Hello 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 hello, एकदा माईक चेक करून घेऊ आपण, म्हणजे तांत्रिक अडचण आली नाही पाहिजे, त्याच्यानंतर बोलू आपण. प्रेक्षक मंडळींना हॅलो हॅलो, एकदा माईक चेक करून घेऊ आपण, म्हणजे तांत्रिक अडचण आली नाही. सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी आहे आता मेहकर तालुक्यातील डोणगाव ग्रामपंचायतच्या समोर. कशासाठी आलो असाल तुम्ही पाठीमागं पाहतच असाल, एक उपोषण चालू आहे या ठिकाणी. आणि अन्याय झाला किंवा फसवणूक झाली किंवा काही गोष्टी झाल्या तर ज्याच्यावर अन्याय झाला, फसवणूक झाली, ते आंदोलन करतात, कुठं तक्रारी देतात, कुठं निवेदन देतात, कुठं उपोषण करतात. ह्या गोष्टी लोकशाही मार्गाने साहजिक आहे. पण तक्रार केल्याच्या नंतर ज्या अधिकाऱ्याकडे, विभागाकडे आपली तक्रार जाते या लोकांची, समजा 2 महिन्याच्या अगोदर आपण पोलीस स्टेशनला एखादी तक्रार दिली तर त्या ठाणेदाराचं पोलीस लोकांचं काम नाही काय की बा आलेल्या तक्रारीची चौकशी करणे, शहानिशा करणे, तक्रार आलेल्या माणसाचं समाधान करणे. जिल्हाधिकारी असेल, मेहकरचं सर्व विभाग असेल, तक्रारीचा निवेदनाचा एक विषय असा झालेला आहे, जनरल तुम्ही आम्ही सर्व पाहतो, निव्वळ काळे कागद करणं चालू आहे, शिक्कांसही देऊन टाकतात आपल्याला, आणि त्या तक्रारीचं नंतर काय होतंय हे कोणालाच माहीत होत नाही. आणि ते बिचारे गरीब लोक तक्रार करणारे रोज ते तक्रारी करतात, ऑफिसला जातात, कुठं आमदाराकडे जातात, कुठं खासदाराकडे जातात की भाऊ तुम्ही फोन लावा, मा काम झालं नाही त्याला फोन लावा. या लोक हे जे अधिकारी आहेत ना, हे लोकसेवक आहेत, हे जनतेच्या सेवेसाठी त्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. या लोकांवर अन्याय झाला समजा तर रीतसर ते पहिले शासकीय म्हणजे पोलीस स्टेशन असेल, जिल्हाधिकारी असेल, यांच्याकडे लोकशाही मार्गाने तक्रारी केलेल्या आहेत. त्यांना अधिकाऱ्यांनी काम नाही केलं म्हणून त्याला उपोषणाला बसण्याची पाळी आलेली आहे. आता श्रीराम फायनान्स म्हणतात, त्यांच्यासोबत बोलू आपण बाकीच्या गोष्टी काय जे असेल ते. फायनान्स हे लोकांना किंवा एक सहकार्य, आर्थिक मदत करतो बा आम्ही तुम्हाला सहकार्य, त्याचं व्याज घेतात काय 5-10% जे असेल ते, जे अडचणीत असले ते कर्ज काढतात, घेतात. पण या फायनान्स कंपन्याचे काही दलाल एजंट लोक लावलेले आहेत. मराठी शब्द आहे तो दलाल आले एजंट, ते नोकरीवर बी असतील त्याच्या जे काय असेल ते, पण आपल्या गावरानी भाषेत त्याने ते लावलेले आहेत. अनेक फायनान्स येतं, बचत गट आहे, फायनान्स आहे, असे अलग अलग आहेत. ग्रामीण भागात बी चालतात, शहरात बी चालतात, महिला बचत गट काढतात, काही लोक काढतात, असे वेगवेगळे आहेत. एक बाजू जर धरली तर चांगलं आहे ते, म्हणजे गोरगरिबाला बँकेच्या चक्रा, भानगडी, चेक, ते तुमचं काय म्हणतो खरेदी खत करा, भानगडी करा, हे केल्यापेक्षा फायनान्स कंपन्याचं काम थोडंफार आहे चांगलं असं म्हणतात, आपल्याला काही माहित नाही नेमकं. पण अशा जर एजंट मार्फत, दलालामार्फत फसवणूक होत असेल तर मग विश्वास कोणावर धरायचा?
वास्तविक पाहता श्रीराम फायनान्सची चूक नसेल कदाचित, त्यांच्याकडे जेवढे कागद गेले असतील तेवढं त्यांनी पैसे टाकले असतील, जे काही यांचा व्यवहार असेल तो झाला असेल. ते मनातरी लोकांचा जो विषय आहे त्याच्यामुळे ह्या जास्त भानगडी होत आहे. आणि उपोषणाला बसायची पाळी येणं याचा अर्थ अधिकारी काम करत नाहीत, उघडच विषय येतो. कारण तक्रार पोलीस स्टेशनला केली, त्यांनी विचारलं पोलीस स्टेशनला केली, डोणगाव पोलीस स्टेशनला 2 महिने झाले म्हणे, त्यांनी काही चौकशी केली नाही. कोणती पतसंस्था आहे ते नाव सांगतील नंतर, त्या पतसंस्थेत सुद्धा 1,80,000 रुपये त्याच्या नावावर परस्पर काढून घेतले. त्यांच्याकडे बी तक्रार केली, त्यांनी होलं हो केलं, अजून काही काढून घेतली नाही. रेकॉर्ड कायमच आहे त्यांची, पैसे तर गेलेलेच आहेत. उपोषण चालू आहे आता. आता कारवाई होईल का नाही होईल हे आपण थोडे सांगणार आहे काही, कारण कारवाई झाली नाही म्हणून ते उपोषणाला बसेल येतं. बोलू आपण बाकीचं, बाकी मी बोलतो तुमच्यासोबत, तुम्ही या अलीकडे आता थोडंसं अशी आहे थोडंसं. काय नाव तुमचं?
संदीप नारायणराव पळसकर, राहणार डोणगाव.
किती जण उपोषणाला बसले तुम्ही?
उपोषणाला आम्ही 5 जण बसलेले आहे.
काय मागणी आहे तुमची?
मागणी आमची अशी आहे की डोणगाव येथील गजानन त्र्यंबक आखाडे आणि नारायण विश्वनाथ अनकर या 2 भामट्यांनी आम्हाला श्रीराम फायनान्सच्या माध्यमातून आमच्याकडून कंपनीच्या माध्यमातून यांनी सर्वांजवळून 10-10 चेक घेतले. वास्तविक कंपनीला 5 चेक लागतात, यांनी आमच्याकडून 10-10 चेक घेतले. ज्यावेळेस कंपनीनं आमच्या खात्यात पैसे टाकले त्यावेळेस या एजंटनी आमच्या खात्यातून, माझ्या खात्यातून 1,10,000, यांच्या खात्यातून 1.5 लाख असे परस्पर आम्हाला न सांगता यांनी आमच्या खात्यातून पैसे काढले. आणि कंपनीला 3 वर्षाचे ITR लागतात, तर त्या ITR हा ITRचं काम करतो, चुकीचं काम करतो, याच्याजवळ कोणचं लायसन नाहीये. यांना आमच्या कंपनीला 3 वर्षाचे ITR दिलेले आहे, पण ITR सर्व चुकीचे दिलेले आहे. आम्ही कंपनीशी कॉन्टॅक्ट साधला, कंपनीने सांगितलंय की बा तुमचे 3 वर्षाचे ITR. आता हा वास्तविक हा भंगारचं काम करतो, याचे 3 वर्षाचे ITR निघत नसून यानं कंपनीला डुप्लिकेट ITR दिले. ITR काढायचे याच्याकडून 7,000 रुपये घेतलेले आहे, माझ्याकडून 3 वर्षाचे ITRचे 19,000 रुपये घेतलेले. वास्तविक एवढे पैसे लागत नाही. यांनी आम्हाला एकदम बेवकूफ बनवलं यानं कंपनीला. आणि असाच दुसरा विषय आहे की यानं महेश अर्बनमध्ये माझ्या नावाने 1,80,000 रुपयाचा क्यू कॅशचा व्यवहार केलेला आहे. वास्तविक त्याच्यावर माझ्या खोट्या सह्या केलेल्या आहेत नारायण विश्वनाथ अनकर यांनी.
तुम्ही तक्रारी वगैरे केल्या नाही का मग या गोष्टी?
याची तक्रार केलेली आहे मी माझ्या पहिल्या प्रकरणात, श्रीराम चिट्स या प्रकरणात आज 8 महिने पूर्ण झालेले आहे. 8 महिन्याच्या नंतर बी अजून पोलीस स्टेशनमध्ये यांनी काहीच कारवाई नाही केली. आणि दुसऱ्या प्रकरणात, बँकेच्या प्रकरणात हे 2 महिने झाले. आज 2 महिन्यापासून काहीच नाही. ज्यावेळेस आम्ही SP office, जिल्हाधिकारी ऑफिस, आयुक्त अमरावती यांच्याशी तक्रारी केल्या, ज्यावेळेस तक्रारी केल्या तर आमरण उपोषणाच्या तक्रारी केल्या, त्यावेळेस यांनी आत्ता कुठं 2 दिवसात कारवाई चालू केली.
आतापर्यंत कोणतीही कारवाई चालू नाही केली. आता उपोषणाला बसलो तर काल आले तर काल म्हणतात की आता आमची प्रोसिजर चालू आहे, असे शब्द दिले आम्हाला.
कोणी म्हणजे पोलीस स्टेशनवाले का?
AR office Mehkar आणि पोलीस स्टेशन डोणगाव.
म्हणजे 7-8 महिन्यापासून तक्रार केल्याच्या नंतर विकाल आले.
आजपर्यंत आम्हाला न्याय भेटला नाही.
तुम्ही सगळे बोलणार का हे एकटेच बोलणार?
नाही, बोलता बोलता.
अजून काय सांगायचं तुम्हाला सांगा. तर तुम्ही बोलणार का?
नमस्कार सर, मी सुरेश दशरथ गवळी. गजानन त्र्यंबक आखाड्यानं माझ्या खात्यातले 1.5 लाख रुपये काढले. मला म्हणला की नोंद देतो, नोंद देतो म्हणला. 3 लाख रुपये कंपनीच्या खात्यामध्ये आले, त्याच्यातले त्यानं 1.5 लाख रुपये माझ्या खात्यातून काढले. ITRचे बी 7,000 रुपये घेतले माझ्याकडून. माझ्याजवळ पुस्तक बी त्याच्याकडे पुस्तकाचे बी पैसे माझे त्याच्याकडे बाकी येतात. पुस्तकात बी 80,000 रुपये माझे त्याच्याकडे बाकी येतात, तो बी देत नाही मला. त्याला मागायला गेलो तर म्हणते आज देतो, उद्या देतो. पोलीस स्टेशनला जाईन तर म्हणते मला धमक्या देतो.
बोलायचं तुम्हाला?
बोलले का?
बोलायचं असेल तर बोला, काय अर्थ नाही. या थोडस मागं जरा. उपोषण करते मंडळीचं म्हणणं ऐकलं तुम्ही. लाखो रुपयाचा विषय आहे त्यांचा, 1,80,000 ते आणि बाकी किती इकडचे फायनान्सचे लाखो रुपयाचा विषय आहे त्याचा.
कोणाचे 1.5 लाख आहे, कोणाचे 4.5 आहे.
लोक आज रोजी 10 रुपये उसने कोणाला देत नाही, पण लाखो रुपये यायनं परस्पर काढून घेतलेले आहेत. पोलीस स्टेशनला, डोणगाव पोलीस स्टेशनला 8 महिन्यापासून लोकशाही मार्गाने त्यांनी नियमानुसार तक्रार केलेली आहे. 8 महिन्यापासून डोणगाव पोलिसांनी काहीच केलेलं नाही. एअर ऑफिसकडे म्हणजे महेश अर्पणचं काहीतरी फसवणूक केल्याचं त्यांनी एअर ऑफिसला सुद्धा 2 महिन्यापासून तक्रार केली होती. जेव्हा त्यांनी उपोषणाचा मार्ग घेतला या ठिकाणी आणि जिल्हाधिकारी SP ऑफिसला गेले, तेव्हा या एअर ऑफिस आणि पोलीस डोणगावच्या पोलिसांनी कारवाई सुरू केली असं म्हणतात, ते प्रोसिजरमध्ये आहे. मग 8 महिन्याची एक तक्रार, 2 महिन्याची एक तक्रार, मग तुम्ही 8 महिने 2 महिने काय करत होते? याचा अर्थ एक तर तुम्ही हलगर्जीपणा करत आहे किंवा ज्यांच्या विरोधात तक्रार आहे त्यांचे तुमचे संबंध चांगले असतील कदाचित, अर्थ तोच निघतो याच्यावरून. जेव्हा हे प्रकरण उपोषणापर्यंत पोहोचलं, त्यांना समजलं की आता हे याची चर्चा होणार आहे आणि उपोषणापर्यंत प्रकरण गेलं, तेव्हा तुम्ही हालचाली करायला लागले. त्या लोकांचे तर 8-9 महिन्यापासून 1 वर्षापासून तर लाखो रुपये समजा गेलेलेच आहेत ते, आणि आता बी ते पैसे मिळतील याची गॅरंटी काय? कारवाई करसाल तुम्ही, कागदपत्री कारवाई करसाल, गुन्हा दाखल करसाल, त्या माणसाला अटक करसाल, कोर्टात जाईल, जमानत घेईल, हे प्रकरण चालू राहणार आहे. पण यायचे तर पैसे गेले ना, पैसे कोण देणार आहे आता? तुम्ही त्याच वेळेस जर तक्रार आली असती, त्याच वेळेस जर कठोर पावलं उचलले असते तर त्यावेळेस कदाचित त्यांचे पैसे भेटले असते वापस. बिकट परिस्थिती आहे. प्रकरण डोणगावचं असो का कुकुटलचं असो, अधिकारी और कोणाचं नियंत्रण राहिलेलं नाही. महायुती सरकार, आता मी पंचायत समितीमध्ये होतो 9:45 वाजता, आज एकही कर्मचारी त्या ठिकाणी हजर नव्हता. 2, एक ते कृषी अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी अवचार आणि एक पवार साहेब हे अभियंता.
शासकीय नियम असा आहे की 9:45 ते 6:15 कर्मचारी प्रत्येक कार्यालयामध्ये त्या खुर्चीवर उपस्थित असलाच पाहिजे. 37 कर्मचारी आहेत तिथं 6-7 कर्मचारी अमरावतीला गेलेले आहेत त्यांच्या माहिती अधिकाऱ्याच्या कामानिमित्त आणि 30 कर्मचारी गायब होते. मी मेहकरून डोणगाव येईपर्यंत 7 फोन आले लोकांची, कट करा, असं करा, तसं करा. म्हणलं भाऊ ते लाईव्ह असते आणि कट माझ्यासोबत तुमच्यासोबत काही दुश्मन नाही मी आणि तुमची माझ्यासोबत नाही, काही कट होणार नाही. जनहिताचा विषय आहे आणि तुम्हाला नोकऱ्या त्याच्यासाठी द्यायला येतात. सांगायचा अर्थ असा आहे की नियंत्रण नाही या लोकांवर, अधिकारी कर्मचारी कोणीच बोलत नाही. आपला काय त्या राजकीय लोकांवर काही आरोप नाही, मी पहिल्यापासून सांगतो, आमदार असो खासदार असो, आपला काय त्यांच्यावर आरोप नाही. अधिकारी त्यांचे कामं का करत नसतील आणि थोडेफार जबाबदार आपण बी त्याला, जनता जनार्दन कशी जबाबदार आहे की तुम्ही त्यांना विचारणा करा, साहेब मला 9:45ची ड्युटी आहे, तुम्ही 12 वाजता कसे काय पोहोचायला लागले म्हणून तुमचा अधिकार आहे तो. पण आपण बोलत नाही, मुकाट्याने कागद नेतो, तो भाऊ म्हणतो या उद्या बा तुम्ही, उद्या काम होईल तुमचं, चालले आपले. मला काय जनतेला काही बोलायचं नाही असं काही, पण एक स्वतः जागृत व्हा. आपला अधिकार आहे, आपल्यासाठी त्याच्या नोकऱ्या येतात, ड्युट्या येतात. आता यायचेच कामं जर ठाणेदारांनी या ऑफिसने जर वेळेवर केले असते तर या बिचाऱ्या लोकांना सणासुदीत बसायचं काय काम होतं. 2 तारखेपासून महालक्ष्मी असतील, गणपती असतील, उपोषणाला बसले, गरीब परिस्थिती दिसते त्यांची. आणि जे काही एजंट असेल, कोणी एजंट असेल किंवा झाली चूक गलती झाली, गावचा विषय मिटून घेऊ आपण आपसात, हे थोडे थोडे पैसे घेऊन टाका, असं बी प्रकरण होऊ शकत होतं. ठीक आहे, जे असेल ते असेल, आपण बातमी दाखवण्याचा प्रयत्न केला. डोणगाव ठाणेदारांनी लवकरात लवकर यांच्या प्रकरणाकडे लक्ष द्यावं, एअर ऑफिसनं सुद्धा लक्ष द्यावं. आपसात जर पैशाचा यायचा व्यवहार मिटत असेल तर आपसात करून टाका, त्यांना काही अडचण नाही, कारवाई होईल म्हणून. पण या प्रकरण लवकरात लवकर मार्गी लावावं अशी मागणी मी माझ्या चॅनलच्या वतीने करतो. जय महाराष्ट्र.